भारत माता की, भारत माता की, वंदे.
कि घर कब आओगे, लिखो कब आओगे कि तुम.
पुष्पचक्र यहाँ पे रखने के बाद में ये करेंगे.
चक्र अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर ॲडव्होकेट शर्वरीताई तुपकर यांना सुद्धा विनंती आहे की आपण या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करा. असतं आई वडिलांच्या खांद्यावर मुलांचं जाणं, दुर्दैवानं ही घटना या ठिकाणी घडत आहे.
आता नाही, नंतर कामासाठी.
काकू तिकडे.
ते फक्त पुढे नका येऊ.
आप फादर और ये बच्चा, हाथ पकड़ो, ऐसे करो, मेरे जैसे हाथ करो, मेरे जैसे हाथ करो. हा तुमचा मुलगा बाबा, तुझा बाबा शहीद झालेला आहे, म्हणून या तिरंग्याची शान 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला फडकवायचा आहे.
कोणी जाऊ नका, ते घेतात त्यांचे.
मोठ्या संख्येनं दुसरबीड येथे एकत्र आलेलो आहे. 2 दिवसापूर्वी देशाचं संरक्षण करणारा आमचा हा जवान, सीमेचं संरक्षण करणारा आमचा हा जवान हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचं निधन होतं आणि आपण सगळेजण या दुःख सागरामध्ये बुडून जातो. आपल्या गावचा भूमिपुत्र, दुसरबीड येथील आपला नागरिक, आपला हा जवान आज आपल्यामध्ये नाही, याचं दुःख तुम्हा आम्हा सर्वांनाच मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. मी नेहमीच सांगतो की आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त किंमत म्हणा किंवा सगळ्यात जास्त महत्त्व जर आपल्या देशामध्ये कोणाला असेल तर ते लष्करामध्ये काम करणारे आमच्या जवानाला असते. ते इमाने इतबारे देशाची सेवा करत असताना, सीमेचं संरक्षण करत असताना आपण सगळेजण आपापल्या भागामध्ये शांततेनं राहतो, रात्री सुखानं झोपतो आणि म्हणून देशाचं संरक्षण ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं मोठी गोष्ट आहे. आज प्रदीप आपल्यामध्ये नाही याचं दुःख तुम्हा आम्हा सर्वांना आहे. मी अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आमच्या कुटुंबाच्या वतीनं प्रदीपच्या आत्म्यास शांती लाभो ही प्रार्थना या ठिकाणी करतो. त्यांच्या परिवारावर हा जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, या दुःखातून सावरण्याची शक्ती राष्ट्रमाता जिजाऊ, संत गजानन महाराज या परिवाराला देवो, एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो.
बंधुतुल्य प्रदीप पंढरीनाथ घुगे वीर जवान शहीद झाले, त्यांना वीरमरण त्रिपुरा त्या ठिकाणी आलं. खरोखर न पेलवणार हे दुःख, अकाली हे दुःख संपूर्ण परिसरावर, संपूर्ण घुगे कुटुंबावरच नव्हे तर या ठिकाणी उपस्थित आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार, संपूर्ण पंचक्रोशीतील मंडळी, या सर्व मंडळीवर खूप मोठं न पेलवणारं हे दुःख कोसळलं. या दुःखातून ईश्वर सर्वांना सावरण्याची शक्ती देवो. आपले वीर जवान, शहीद जवान प्रदीप घुगे यांना ईश्वरचरणी चांगली जागा मिळो, चिरशांती लाभो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो, श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ऊन असल्यामुळं 2 तासापासून आपण सर्वजण या ठिकाणी बसलो, तर सामूहिक श्रद्धांजलीसाठी मी विनंती करतो.
घुगे यांचे नातेवाईकच थांबतील, बाकीच्यांनी थांबू नका. या ठिकाणी बाजूला येऊन बसायचं आहे. या ठिकाणी पोलीस मंडळी आहेत, त्यांना सहकार्य करा. सर्वांनी बाजूला व्हा.